दिसतंय का आम्ही सगळे दिसतंय का?
Hello hello.
तर आम्ही आज जात आहे म्हाळादेवीचं दर्शन घ्यायला, कारण की आज तिथली यात्रा आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आमच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कांचन मधुकर. सध्या आई आणि ती येणं बाकी आहे, पण ती आली का तुम्ही नक्की भेटा. बा आली आली मॅडम आली, बा आली आली. तिला म्हणतो पॉकेट घेऊन ये. आई कुठे? आई कुठे राहिली? आई चल चल चल.
आई तंबाखू खाऊ राहिली.
आई तिची पावर खाऊ राहिली. पावर खाल्ली का?
काय बाई अशी बाजू.
आई बाबर खाल्ली का?
आणि या बघा किती भारी बसले बघा त्यांचं बघ. अरे ते दिसून दे मागच्या, दिसून दे दिसून दे मागच्या.
मग चला मग. इथं काहीतरी खाऊ घे.
मस्त पैकी सगळे बसलेले आणि टकाटक भारी.
हा? तिकडून चाल ना फाट्यावरून.
अगं रस्ता बंद नाही का
मग इकडून चालायचं का?
कुठून?
इकडून फाटा ना.
आई बॉटल पडली.
हा मला तेच म्हणायचं होतं.
चल.
हा सगळं घेतो मी, तू नको लोट घेऊ.
म्हणजे नको कोणाला, आता आपण इकडूनच मस्त शोधून जायचं, कुठं त्यांच्या नादी लागत मरू दे.
नाना आणि मला पाटी घ्यायची.
हा माय बा
मला ना बांगड्या आणि मेहंदीचा कोन. मला बांगड्या आणि मला ना मेहंदीचा कोन आणि बांगड्या आणि पाटी.
बरं बरं.
मायरा तुला काय पाहिजे?
Bye bye.
हा महादेवीकडे रोड आहे.
लोकांच्या विषयी घराचे काम चालू आहे.
सगळ्यांची कामं बिमं चालली घराची बाबा, सगळेच घर बांधताय ना काही.
हा. अरे लोकांना घरकुल आला ना मग.
हा या बाई इथं निघला असते, इथं
हा हे बाई इकडं खाली.
इथं निघला असतं कांचन.
आता येताना तिकडूनच जाऊ.
हम्म.
पण मग गावातून यायला लागणार आपल्याला अकोल्यातून.
हा का? हे लय जवळ.
बस का?
पाहिलं का किती लोक आंघोळीला गर्दी बाय. इथे ना समान पाणी म्हणजे एकच लेवल पाणी.
हा, नाही नाही लांब आहे ना.
हा लांबल्याचा प्रवाह आहे. आले पाय आले तुझे आले आले काही बी राहिले लोक
विकायला न्यायचे ना?
हा विकायला शेतकरी येते. इकडून बघ आता किती भारी दिसत बघ, गेट वगैरे किती आहे. इकडे बघ आता, इकडून बस स्टेशन बघ कसं दूध बघ, इकडे बघ
हा, काम चालू आहेत.
वाव वाव.
मग टाकणार आहेत वाटतं तिथं. कुठं टाकते, रोडला?
कडाला
हा.
बाजूला.
हे काय करतो मावशीचं घर पाहिले का तो?
आता आम्ही इथं पोहोचलेले बरं का, दिसतंय का तुम्हाला? हे अजून गाडीतून निघायचं नावच घ्याय ना पण. का बरं काय झालं? उतरा, पाणी पिऊ राहिले वाटतं.
थांबा थांबा, रुको जरा, सबर करो.
रुक जरा असं बरोबर म्हणते आता जरा पाणी बिणी पितो, खाली जातो लय पाय पाय जायला. इथं बघा पार्किंगला किती भारी केली बघा सिस्टीम. काय एक वावरच केलं डायरेक्ट, एकच नंबर डायरेक्ट पार्किंगला. जातो आम्ही दर्शन घेतो तुम्हाला दाखवतो का, तोपर्यंत सोबत राहा, कुठं जाऊ नका अजिबात. दिसतंय का आता आम्ही चाललेलो आहे. माझी मायरा नेमकी झोपली. आता आम्ही चाललोय दर्शन आले. माझ्या बाळाचा फ्रॉक केला, चला हवेला उडली, हवाने उडायला माझ्या बाळाचा फ्रॉक. हे दिसतंय का आता इथून आपल्याला खाली जायचंय या बाजूला. इथं सगळं पॅक आहे, इकडून यायचं आणि मागून जायचं. भारी वन, फक्त वन वे इथं. इकडून जायचं आपल्याला खाली. आता खाली मंदिर आहे, तिथे गेलं भेटू आपण. कच्चा वाटा आहे.
तुला मंदिराकडे आता. आणि हे इकडे बघा, तिकडे तमाशाची सोय आहे सगळी रात्रीची, दिसतंय का? आणि इथं हगामा हगामा बाजू कुस्त्या होणार, कुस्त्या रात्री दिसलं का? इथं कुस्त्या होणार रात्री, त्यासाठी तयारी चालू आहे. आणि हे बघ इथं हे त्यांचं का इथं डीजेच आहे डायरेक्ट, विषयच नाही डीजे. इथं कुस्त्यांचं पाय ग्राउंड पाय कुस्त्यांचं कसं गोरायला पाय एकदम भारी. इथं बघ, इथं नाचणार मग रात्री. चला पण आता पोहोचतच चाललेलं आहे, एकदम गेट आलेलं आहे. डेकोरेशनचं पण सामान आहे सगळेच इथं, लहान पोरांना खेळायचं पण इथं.
ट्रॅम्पलिंग आहे ना ते ट्रॅम्पलिंग.
हा काय आहे ट्रॅम्पलिंग ना? बघा हिच्याकडून मला नाव कळलं आज, ट्रॅम्पलिंग. मला माहितीच नव्हतं. आम्ही म्हणायचो होय, उडी मारायचं बाउन्स बॉल. आलेलं आहे शेवटी आपण इथं मस्तपैकी. हे कसं चालले बघा, गर्दी लई आहे. आतमध्ये आलोय मंदिरात आपण. सगळ्यांनी दर्शन घेऊन आलोय आता आम्ही आतमधून. आता पाठी मागून पण आलोय आलोय. हे बघा आम्ही पूर्ण कामागून झाले, आतमधून जाऊन आलो, दर्शन घेत आहे सगळे आता. आता जरा दुकाना बिकाना बघतो मस्तपैकी, हिंडतो थोडंसं. आणि झोपलं तर उठलं तर नाही.
हे काय भाऊ, कुठे आलं तू? देव बाप्पा करायला.
आहे.
आता आम्ही दर्शन घेऊन चाललेलो आहे. मायराला दिलं तिच्या मम्मीकडं. हे बघा काय करायचं. अय काय रे, हे बघ आमचा बाई बाई भेटला बा. सोनू बाई
आम्ही किती सापडलं तुम्हाला?
काय आहे? ते आईने उरलेले पैसे घेतलेच यांच्याकडून.
का हो?
हा
कुठं लागलं निघाली आता?
आता इकडे काठी निघाली आहे ना आई, काठी निघाल ना आता.
पाणीपुरी, त्याच्यानंतर मग मेकअप विकणारी, त्यांना जत्रेत खूप फायदा होत असेल ना?
हम्म. हो म्हणून ते येतात ते, मग जास्त माल विकला जातो ना म्हणून.
नाही ना मातो, कारण की नाना जत्रेमध्ये खूप खूप लोक असतात ना म्हणून.
काय काय झालं फॅन
चालत होतो.
चालत बिळत नाही. तुला म्हटलं ना मी, तुला काय घ्यायचं ते फिक्स आहे आपल्याला, पाटी घ्यायची तुला, बाकी काय दुसरं नाही.
आणि मेहंदीचा कोन आणि नथपळी, पाटी, मेहंदीचा कोन आणि बांगड्या.
हम्म काय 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 बांगड्या एवढं फिक्स करून आलेलो आहे आम्ही आता. एवढं सगळं घेतल्याशिवाय जायचं नाही. यात्रेचा पहिला दिवस आहे ना म्हणून जास्त गर्दी नाही. उद्या इथे ना पार पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही. ही बघा हरवली बरं का, ही बघ ही हरवली, नुसती मागच राहते. आई बरोबर आहे ना मग?
पाठी बी नाही मागून.
हा हा कवर दे का इथं कोणत्याही घ्या वीस रुपये.
नको नको.
लई साहित्य घेतलंय. कुठे आहे का साहित्य ठेवलं का गाई? आईच्या पिशवीत गेलेले ते कटोरीत. लई साहित्य घेतलंय आम्ही. फॉलो मी म्हणते मला, फॉलो मी. इथं बी
आणि हे बघा, मी स्टेशनरीचं घेतलं.
हिला दोन पेन्सिल घेतलेल्या.
मला ब्रश आहे.
ब्रश, हा तुला ब्रश. <laughs> आता ही काठी निघणार आहे मस्त यात्रा.
अरे वा,
घे मग तो हार चांगला आहे, पन्नासला आहे काही बी.
बाबा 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 बाबा, कसलं कानातलं तर पन्नास रुपयामध्ये महागाईच्या काळात.
या यांचं चाललंय पैंजण बरं का, पैंजण घ्यायचं. हा बाळा बघ, हे बघ हे बघ, हाय पैंजण घ्या त्या दिदीन ते पैंजण घ्या त्या.
मागत्यात. या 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 लवकर या. अहो मावशी, काका, मामी, चला चला.
नाही ग, सगळं मलाच घेऊन राहिलं, कारण की चौदा एप्रिलला माझा डान्स आहे.
सेल लॉट आहे, सेल लॉट आहे, मुंबईचा माल आहे. चला, बांगड्या घ्या पन्नास रुपये,
ना
आ
साडी पिन घ्या पन्नास रुपये, बक्कल घ्या
तुला सांगू का?
हा
पन्नास रुपये, चाप घ्या पन्नास रुपये.
फायनली घेतलंय. कुठे दाखव? हे बाय फायनली घेतल्याच.
आई आई मला घेतलं का
तुला नाही, तुला नाही.
हम्म तुला नाही येते, तुला नाही.
फाडून टाक मला.
पाय पड.
कोण लाव? आ
कोणाला फोन केलाय रे?
पप्पाला फोन केला मी. लावा लावा फोन.
अरे वा वा, वाजत आहे का फोन तुझा?
हा हे बघ लागला.
आयो बस बस, यांना बांगड्या घ्यायच्या आहे, पण बांगड्या चॉईस आहे ना, आम्हाला काय करावा.
बायांचं काही होतच नाही खरेदी बाबा, नुसती घेत राहते नुसते घेत राहते.
आता घरी नाही का? आता लय झाले. हा
आता हा आईच कटाळी आता माहिती घरी निघा.
नाना भूक लागली, भूक लागली.
काय मग चला घरी.
ही येईल का रे हिला?
आई भूक लागली म्हणती, चला घरी. हा आता भूक लागली ना
हा घरी ही येते
घरी नाही, घरी गेलो
मग?
येते.
भूक नाही लागणार मग.
हा का नाही घरी गेला नाही लागणार का बरं माहिती आहे का? इकडे बघा, हे दिसतंय का? दिसतंय का हे?
मोठाले होतील का रे हिला?
म्हणून भूक लागली. लय मोठे त्या दिसतंय का? म्हणून भूक लागली बरं का.
लय भूक लागली नाना.
हा लय भूक लागली. चला ना मग घरी जाऊ चला.
इथं काय?
<laughs> इथंच काय फायनली आम्ही इकडे बघ माऊ जेवण करायला बसली ना तू, खायला बसली ना. कोणाला झोपायला दाखव नाही ना ते बघा ते वाट. हा
ए तू नेलबीच लावली, वाव नेलपेंट लावली.
झाली का? चला मी आता घेऊन येतो.
मया कोण किती तुला मया
कसं आहे बाळा?
तू गेली बरकावली मला.
<laughs> कसं आहे का मायरा? तुला चावली का?
आहे बाई इथं.
मग तिला दे ना.
तिला वाटलं की दाबीली चावली.
<laughs>
ये चाल तिला.
शेवचार. आमचं जेवण झालंय. हे बघा हे बघा तोंड पुसते. आता आम्ही जातो निघतो घरी. एक ड्रेस घ्यायचा आणि घरी जायचं है ना माऊ? माऊ बाय कर, बाय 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 बाय. हिचा हात पकड, चालू कर.
आम्हाला दमावलं आणि चालले आता आईकडे गेले. हा आम्हाला दमावलं आणि गेला आईकडे. <laughs> हे बघा सिस्टर बॉन्ड. <laughs>
तर मायरा हाय. फायनली खूप सारी खरेदी करून आम्ही घरी चाललोय है ना. कोणी कोणी खरेदी केली? आ आ? ते आमच्या व्हिडिओ का पाहून राहिले ते म्हणते असं का बरं व्हिडिओ काढून.
हा कारण की रोड छोटा आहे ना,
आम्ही चाललोय घरी आणि एका मागे एक गाड्या येऊ राहिल्यात, आता कमी झाल्यात.
कारण की गर्दी वाढ राहिली ना सध्या. आता आता गर्दी वाढणार.
हा आता गर्दी वाढणार आहे. आणि नदी असल्यामुळं कडे नाही गार हवा सुटली अशी छान असं मस्त वाटतंय.
गार किती वारा येऊ राहिला पाहिजे, मस्त गार सुटली हा.
चाललेत आता बरेचसे लोक.
हम्म
मंदिर बघ किती छान दिसतंय हो तिकडे बघा.
हा एक मिनिट थांब, पुढे लय गाड्या आहे,
हा गर्दी वाढत चालली आहे,
गर्दी लई झाली ना आता.
लय गर्दी. पुलावरती काम चालूच आहे अजून.
वाव मस्त मस्त मंदिर आहे. माझी मायरा पण म्हणते वाव. सगळ्यांनी बघा मंदिर किती छान दिसतंय. हा हा
अशी गार हवा सुटली ना बापरे.
लय लय गार आवाज सुटली लय.
इकडे बस, तिकडं वर तोंड करून बस.
सध्या आपण आता आपल्या घराकडे चाललोय. मस्तपैकी टर्न घेतलेला आहे.
चंद्रपाना किती भारी दिसतो.
वाव खूपच छान दिसतोय चंद्र. इथं बघ किती डेंजर टर्न आहे आता, लय डेंजर टर्न आहे इथं. हा बघ तू <laughs> इथं बघ आता.
<laughs> पुढे हम्म जाईन नाही तर घरात गाडी.
कळलं कसं आहे डायरेक्ट खाली आहे, थोडा जरी चुकला ना डायरेक्ट खाली खाली जा बघ किती खड्डा आहे.
हम्म कळलं. तिकडे जास्त होता, इकडे कमी.
हा हा रोड डायरेक्ट आपल्या दारा पुढे निघतो, त्याच्यामुळे इकडून घेतलाय शॉर्टकट.
तर जवळपास अंधारच पडलेला आहे बरं का आम्हाला घरी जायला. चंद्र बघा लय छान दिसतोय. हे बघा दोन्ही या बाजूने कॅनॉल आहे, इकडून बघा मस्त शेती आहे, इकडून चाललोय आम्ही एकदम भारी. आता फायनली घरी पोहोचणार. हा मायरा पण पुढे आलेली आहे. मस्तपैकी घरी जातो आणि झोपून घेतो, थोडा आराम करतो.
ताई कोणाची साडी आहे मग? छान आहे ही पण. चांगलं आहे का? तुम्हाला आवडलाय का?
आवडलं.
आहे ना फ्रेश कलर आहे दोन्ही पण, असं काही नाही, दोन्ही पण फ्रेश आहे, कारण ते कॉम्बिनेशन मुळे फ्रेश वाटत आहे बरं का.
हा, कॉम्बिनेशन.
आहे ना? तुम्ही कोणता चॉईस केला?
हो, मला आवडलं.
हा मग चालेल, हा मला द्या.
तुला काय करायचं होतं?
आणि हा आवडलाय तुम्हाला पण, ही मी काहीतरी घालीन. <laughs> कोणती आवडली तरी मी दोन्ही घालणार आहे, एक एखाद दिवशी तरी, एखाद दिवशी तरी दोन्ही घालणार आहे. पण एवढाच आंबा कलर आहे, म्हणजे आवडले हळदीचा आहे ना, असं काय हल्ली नाही, पण छान आहे ना ताई, म्हणजे चांगले आले आहे ना त्या मानाने.
हा, सुके आहे है ना. नाही, मस्त आले.
आणि मऊसूद आले, म्हणजे जसा पदर लावू तशा बसतील.
चापून चोपून एकदम व्यवस्थित, फुगा बिगा काही नाही होणार.
मस्त आहे, मस्त, काय होणार नाही. आणि जड पण नाही, मेन गोष्ट जडही नाही, मस्त आहे.
जड पण नाही.
बशा. हा सगळे दर्शन घ्यायला आलेले आमची फॅमिली, ऑल फॅमिली सहित. इकडं पण देव आहे ना. हम्म.